नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या खूप स्वागत करते. नागपंचमीच्या दिवशी असे नागाच्या पूजा केल्यामुळे घर घर घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येतो. कालसर्पदोष मुक्त मिळतो. महादेवाच्या गळ्यामध्ये नाग असतो. नागपंचमीला असं पूजा केल्यामुळे महादेवाचा आशीर्वाद मिळतो. नागपं यंदा नागपंचमी दोन हजार पंचवीस एकोणतीस जुलैला आहे. तर घरच्या घरी कसे पूजा करायच्या, कारण आपण शहरामध्ये राहतो, इथे काही नागाच्या वारळ मिळत नाही. तर घरच्या घरी पूजा कसे करायच्या, मंत्र कुठला म्हणायची, उपवास कसं करायचा, भावासाठी त्या दिवस उपवास का करत करत असतात, त्याच्या त्याच्या कारण त्याच्या कारण काय असतो. नंतर दूध आणि लाह्याच्या या दिवशी अर्पण करायचा असतो, त्याला का एवढा महत्त्व असतो. त्यानंतर नागपंचमीच्या या माहेरवाशिणीचा सण मानला जातो. नागपंचमीच्या घरच्या घरी कसे पूजा करायच्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडासा करून माहिती देणार आहे. नागपंचमी हा श्रावण महिन्यातला येणारे पहिला सण आहे. नागपंचमी हा स हिंदू पारंपरिक सण आहे. हा सण श्रावण महिन्यातली शुक्ल पक्षातील पंचमीला साजरी केला जातो. या दिवशी नागदेवतेच्या पूजा नागदेवतेची पूजा केला जातो. एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे. या दिवशी नागदेवता केल्यामुळे आपल्याला सगळे समस्यापासून मुक्त मिळत असतो. तर नागपंचमीच्या पूजा शक्यतो बाराच्या आतच करायचा असतो. जमला नाही तर तुम्ही सकाळी सकाळी उठला ना, देवाच्या पूजा करताना त्याच्यासोबत पाच त्याच्यासोबत केलं तरी चालतंय. पाच ते आठपर्यंत, आठ ते नऊपर्यंत पूजा केल्यानंतर अतिशय उत्तम शुभकाळ मानला जातो. शुभ शुभ मुहूर्त असतो. आता वारुळ नसलं तर काय करायचं, तर बघा हे काग हे नागदेवतेचा जो कागद आहे ना, आपल्याला दुकानामध्ये शॉपमध्ये कुठेही मिळतो. आप आपल्याला श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवारी लावायचा असतो या कागद. तरी तुम्ही चौथी पूजा चौथी पूजा करत नसेल तर ह्या कागद नागपंचमीच्या दिवशी हे कागद लावा आणि जवळपर्यंत पोळ्यापर्यंत हे जो आहे आपण द देवती देवती पूजापासून असतो. या दिवशी पूजा आणि नैवेद्य करायच्या काही काही कारण नाही. तर ह्या दिवशी दळत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही, उकडीच्या मोदक कानवले खायला जातात. या दिव या दिवशी कानो कानो कान कानुकेच्या हिं कोणाच्याही हिंस हिंसा करू नये. नागाच्या प्रतिमेला दूध लाह्याच्या नैवेद्य या दिवशी दाखवतात. पृथ्वीवर एकच दिवस नागाच्या पूजा केला जातो. नागपंचमी ना इतर वेळी पूजा त्याची पूजा किंवा मूर्ती पूजत नाही, कारण प्र पृथ्वी पृथ्वी शे शेषना नागवरण डोक्यावर डोक्यावर धारण केल्या आहे. म्हणून पृथ्वीवरच्या डोक्या पृथ्वीवरच्या डोक्यावर नागाच्या भूषणी अशी धारण आहे. तर हे नागपंचमीच्या थोडासा माहिती आहे. आता पटकन आपण कसे पूजा करायच्या मी हे तुम्हाला दाखवत दाखवते. पूजा आपल्याला सकाळी करायच्या आहे. तर बघा, इथे मी छान ही रांगोळी काढली आहे. महादेवाच्या पिंड आहे, त्यावर बेलपान आहे आणि नागदेवता आहे. तर असे छोटी मोठी कुठलीही रांगोळी तुम्ही काढला तर छान वाटतो. हा नागपंचमीचा जो कागद आहे तुम्हाला तुमची देवऱ्या किंवा देवाऱ्याजवळ लावायचा आहे. तिथे पूजा करताना सगळ्यात आधी आपण दिवे लावून घ्यायच्या दिवे लावून घे दिवे लावून घ्यायच्या आहे. हे नाग आहे ते नंतर हे हे नाग हे चार मी चित्र काढून घेतलेली आहे. ते हे नाग आहे, त्याची पत्नी आहे, हे नागाच्या पिल्लू आहेत, आई वडील त्याच्या बाळ दोन बाळ असे हे मी तांदूळ मी रांगोळीनी काढलेली आहे. हे तुम्ही पिठाने काढा किंवा तांदूळाने काढा, जम जसं जमलं तसं तुम्ही रांगोळी काढा. शक्यतो कसंही तुम्हाला कसं जमला तसे ही रांगोळीच्या चित्र काढायचे आहे. देवा देवऱ्या देवऱ्या इथं तुम्ही देवऱ्यामध्ये देवऱ्यामध्ये बी तुम्ही काढू शकताय. जसा तुम्हाला जागा जसा भेटल्या तसा तुम्ही तुमच्या तुमच्या सुविधानुसार तुम्ही लावू शकतो. आणि हे पूजा करताना कुठल्याही कुठल्याही आनंद हे हे पूजा करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचे आहे. ते मंत्र मी पहिला स्टार्टिंगलाच स्क्रीनवर ठेवलेली आहे. ह्या मंत्राच्या ह्या मंत्राचा जप तुम्हाला करायचे आहे. आधी कागदाची पूजा करायची आहे. तर हे नाग देवता सुद्धा आहे. या चित्राला हळदी कुंकू अक्षदा लावून घ्यायचे आहे. आणि हे पूजा करताना कुठल्याही अनंत या यादी नागभेव नागभे नागभेवाय नमः मंत्राचा जप करायचे आहे. बघा, सगळ्यात आधी हे कागदाच्या पूजा करायचे आहे. हे नागदेवता सुद्धा आहे. या चित्राला हळदी कुंकू अक्षदा लावून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही हे नागदेवता तांदूळाने काढला काढलेली आहे. तेल हळद त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा आणि प्रत्येक प्रत्येकाला फूल अर्पण करायचे आहे. आणि हे कागदाला आगरडीच्या आगरड्या दुर्वाच्या माळ मान मान मन म्हणून अर्पण करायचे आहे. ह्या दिवशी ह्या माळेला खूप महत्त्व आहे. शक्यतो पांढरे फुले जो असतात ते अर्पण करायचे असतो. खूप सोपी पूजा करायची आहे. हे काहीही अवघड नाही. हे गणपतीच्या पै हे गणपतीच्या पहिला पहिला हळ गणपतीच्या पूजा पहिला करून घेऊन हळदी कुंकू अक्षदा लावून दुर्वा फुलं आणि खोबरं आणि स घ गुळाच्या नैवेद्य खोबरा आणि गुळाच्या नैवेद्य अर्पण करायचे असतो. आणि या दिवशी नैवेद्याला फुटाणे, गूळ आणि लाह्या आणि तीन वेळी पाणी फिरवायचे आहे. या नैवेद्याला नागदेवत्याला अर्पण करायचे आहे. असे सोप्या पद्धतीनं या या हे पूजा जो आहे कर करायचे आहे. या दिवशी दूध जो आहे नागदेवतेला अर्पण करायचा आहे आणि दुधाच्या नैवेद्याने नैवेद्याला मानला मानाने आणि चुकूनही वारळामध्ये तुम्ही हे दूध टाकायचं नाही, तरी ते दूध वारळामध्ये टाकलं तर तुम ते चुकीच्या मानलं जातो. या पाठीमासमोर दु दुधाच्या नैवेद्य दूध देवाच्या समोर देव टाकाय ठेवायच्या आणि गूळ फुटाण्याचे जो आहे तुम्हाला दाखवायचे आहे. या दिवशी न बरेच महिलांनी उपवास करतात. पूजा करून प तुम्हालाही व्रत करायचे आहे.
आणि आणि हे मंत्र म्हणायचे आहे. या मंत्र जो आहे मी स्क्रीन पहिला स्टार्टिंगला तुम्हाला स्क्रीनवर दिलं आहे ना, तेच मंत्र आहे. मंत्र ह्या मंत्राचा जप केल्यामुळे कालसर्प दोष जो आहे तो कमी होतो. नागपंचमी भावाचा उपवास का करतात? नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. या वर्षी नागपंचमी जो आहे एकोणतीस जुलै रोजी आहे, त्यामुळे भावाचा उपवास जो आहे अठ्ठावीस जुलै रोजी केला जाईल. भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो असे मान मान मानायचा येतो मानला जातो येतो की हा उपवास केल्याने भावाच्या दीर्घ आयुष्य प्राप्त होतो. या वर्षी पहिला श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास जो आहे त्या दोन्ही एक दिवस आल्यात असल्यामुळे सोमवार समाप्त झाल्यावर भावाचा उपवास म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडायचे आहे तुम्हाला. ताईनो, मला कसं हे थोडंसं माहिती मी पण असंच बघितलं होतं एका ठिकाणी, ते ते जो आहे ते बघून तुम्हाला थोडंसं मी माहिती सांगितली आहे. तरी तू मराठी भाषा खूप अवघड आहे, कुठं जरा काय चूक झालं तर प्लीज सॉरी समजून घ्या ताईनो. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा आणि प्लीज सगळेजण सस सबस्क्रायबर करा. प आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.
कैलाश मंगलम है विहार मंगलम।